चला आज आपण गुळपोळी बनवूया. अगदी टम्म फुगलेली पोळी स्पेशल मकर संक्रांतीसाठी. तर अशी बघा, एक साहित्य घालून आपण खुसखुशीत आणि टम्म फुगलेली तिळागुळाची पोळी बनवणार आहे. बघतानाच तुम्हाला वाटेल की ही पोळी किती खुसखुशीत झाली ना, किती टम्म फुगली बघा. अगदीच आपण त्याच्यामध्ये एक पदार्थ घालणार आहे, त्याच्यामुळे अशी पोळी टम्म फुगते आणि खुसखुशीत होते. मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण तिळागुळाची पोळी बनवणार आहे. अगदी टम्म फुगलेली आणि खुसखुशीत लुसलुशीत. इथे मी तीळ घेतल्या तर शेंगदाणे घेतल्यात एक एक वाटी आणि गूळ घेतलाय. आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळ चांगलं खमंग भाजून घ्यायचं. तीळ उडस तर म्हणजे चटाचटा उडायला लागलं का आपलं तीळ भाजलं म्हणून समजायचं. कलर पण थोडासा चेंज होतोय. देशी तीळ आहे तर गावरान, सफेद तीळ नाही तर पॉलिश केलेला. आता तीळ भाजून झाले, आपण शेंगदाण भाजूया. शेंगदाण पण डाग पडस तर भाजून घ्यायचं, वरली साल निघली पाहिजे. खमंग असलं भाजल्यानं आपली पोळीला पण खमंगपणा चव जास्त येते. अशा पद्धतीने आपण आता भाजून घेणार सर्व. तर शेंगदाण पण भाजलं तर काढून घेऊया. आपण एक चमचा तूप घालूया आता. तर एक पदार्थ आपण घालणार आहे तो म्हणजे हेच पदार्थ आहे आपल्या बेसन पीठ चण्याच्या डाळीचं. अगदी 2-3 चमचे मी बारीक बेसन पीठ घेतलंय. तुपामध्ये चांगलं खमंग भाजून घ्यायचं. हे ना पोळी आपली कुसखुशीत होते आणि सारांकडेपर्यंत पोचतंय आणि ही पोळी चवीला तर अप्रतिम लागते. थंडीच्या दिवसात असं तिळाचं पदार्थ खाल्ल्याला खूप शरीराला फायदेशीर आहे. आता आता मकर संक्रांतीला पण आपण तिळागुळाच्या पोळ्या बनवतोय. असा मी गूळ चिरून घेतलाय एक वाटी, जवळजवळ पाव किलो गूळ आहे. आता मिक्सरमध्ये तीळ आणि शेंगदाणे थोडं थोडं करून बारीक करून घेऊया आपण. थंड झालंय, अशा पद्धतीने मी बारीक करून घेतले. तीळ आणि शेंगदाणे मिक्स करून बारीक करून घ्यायचं आणि काढून घेऊया एका वाटीत म्हणजे बाउलमध्ये. कणिक मी पहिलेच मळून ठेवलेले आहे भिजायला, मुरायसाठी झाकून कॉटनच्या कपड्यानं. आता राहिलेलं पण आपण वाटून घेणार आहे तशाच पद्धतीनं.
आता आपलं सर्व वाटून झालंय, काढून घेऊया एका भांड्यात. आता बेसन पीठ मिक्स करून घेऊया भाजलेलं सर्व. आता गूळ चिरून घेतल्यावर ती पण मिक्स करूया. एक वेलची पावडर चमचा घालूया आपण, साखरात बारीक करून घेतलेली आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं, असं हातानं चोळून घ्यायचं आणि थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यात घालून आपण एकदा फिरवून घ्यायचं. भांडं छोटं असल्यामुळे मी दोनदा फिरवून घेते. अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं. ही पोळी 5-7 दिवस आपली सहज टिकते. तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता, टिफिनला देऊ शकताय. तुमची ट्रिप कुठं चालली असेल थंडीच्या दिवसात तुम्ही घेऊन जाऊ शकताय. सर्व मी वाटून घेतलं आहे. आपली मुलं कुठं प्रदेशात असली तर त्यांना पण देऊ शकताय. बाहेरच्या देशात असल्यावर तिकडं असं भेटत नाही घरचं खायला, म्हणून आपण बनवून देऊ शकता त्यांच्यासाठी. असा गोळा घ्यायचा. पीठ आपलं मुरलं, मी आधी पहिलंच भिजून ठेवली ती कणिक म्हणून. असा लिंबा एवढा मोठा जरा गोळा घ्यायचा आणि पारी बनवून घ्यायची. बसेल तेवढं आपण सारण घालणार आहे, 2 चमचे 3 चमचे. दाबून दाबून बसवायचं सारण आणि अंगठ्यानं प्रेस करत राहायचं असं पारीमध्ये. आपलं कसं थोडं पण आपण वाया जाऊ देत नाही. बायकांचं आपलं असं असतं सर्व, थोडं पण आपण वाया काय घालवू देत नाही. अंगठ्यानं असं प्रेस करायचं आणि दोन्ही बोटाच्या आणि अंगठ्याच्या मध्ये असं धरा चिमटीत, असं गोल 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 फिरवत राहायचं. वर असं येते ना आपलं पीठ येते गव्हाचं ती कणिक, तर थोडीशी एक्स्ट्रा असेल ती काढून टाकायची, ती काढून ठेवायची. थोडंसं आपण तीळ लावे वरतून खाली, तर मी पहिलेच लावलं नाही. असं लाटलं का तीळ पण दाबून बसते ते त्याच्यावर. असं लाटून घ्यायचं, एकसारखी पोळी आपण बनवून घेणार आहे. सगळीकडे एकसारखी लाटून घ्यायची, अजिबात सारण बाहेर येत नाही, काय नाही. सारण आपलं छान बनलेलं आहे. सुकं पीठ लावून अशी लाटून घ्यायची, आलटून पालटून लाटायची, एकसारखं नाही लाटायची. तर तवा गरम करायला ठेवला, थोडंसं आपण तव्याला तूप लावून घेऊया. आता पोळी टाकूया आपण तव्यामध्ये घालूया. तवा तापला पलटी करून घेऊया आपण.
आलटून पालटून घ्यायची. वरून तूप लावायचं, असं चमच्याने फिरवायचं तूप घेऊन दोन्ही साईडला लावून घ्यायचं. तुम्ही बटर पण वापरू शकता, तेल पण वापरू शकता. तुमच्याकडे तूप नसलं तर तेल पण वापरा, तसं काही नाही, छान लागतंय. तुमच्या ह्याच्यावरनं तेल वापरायचं का तूप वापरायचं. बघा टम्म फुगले, काटोकाट पोळी आपली फुगलेले नुसती. अशा पद्धतीने आपण आता सर्व पोळ्या लाटून घेणार आहे टम्म फुगलेल्या. मी दुसरी पण तुम्हाला दाखवते. तशाच पद्धतीने वरून थोडंसं तीळ घालायला लावायचं दोन्ही साईडनं, छान दिसतंय. वरूनच पोळी छान दिसली तर अजून खाऊशी वाटणारी पोळी होणार आहे आपण, म्हणून आपण वरतून खालतून तीळ लावून घ्यायचं, का तर ही तिळागुळाची पोळी. अशा पद्धतीने लाटून घ्यायची आणि तव्यामध्ये घालायची, पलटी करून घ्यायची. बघा टम्म फुगते ते आपल्या सर्व पोळ्या काटापर्यंत. अशा पद्धतीने आपण आता सर्व पोळ्या करून घेणार आहे. सर्व आपल्या पोळ्या टम्म फुगल्या त्या, जवळजवळ 9-10 पोळ्या झालेल्या ते, भरपूर झाल्या त्या पोळ्या. एक वाटी तिळामध्ये आणि एक वाटी शेंगदाणा आणि एक वाटी गूळ, 10 पोळ्या झाल्या त्या. आणि असं काटापर्यंत सारण गेलेलं आहे बघा, टम्म फुगल्यामुळे पोळी अजिबात कुठं चिटकून बसलेलं नाही. तुम्हाला एक दाखवते मी पोळी कशी झाली ती. सारण बघा वरतून खालतून भरपूर सारण लागलेलं आहे, भरपूर सारण घालून आपण बनवले त्या मकर संक्रांतीसाठी स्पेशल. सर्व पोळ्या आपण ताटात मांडून घेतल्या त्या. आता आपण ताटात घेऊया 2 पोळ्या. असं वाटीमध्ये दूध घ्यायचं आणि वरून थोडं तूप घालायचं. दूध पोळी ही तुम्ही खाऊ शकताय आणि अशी पण खाल्ली तर छान लागते. पण कुणाला खायची असली तर असे दूध घेऊन वर तूप घेऊन तुम्ही दूध पोळी खाऊ शकता. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. आपलं व्हिडिओ पूर्ण बघा. Bye bye.